भारत का बच्चा बच्चा टाकला कांदा कच्चा. आता झाला असता मोठा गडबड घोटाळा घोटाळा. थोडीशी हळद, शाकाहारी माणसाचा काम नाही इथं. आणि थोडासा टाकलाय मीठ, नीट चिकन मसाला नीट आणि टाकता त्या थोडासा चावलाचा पीठ. बघू शकता दादाच्या तोंडाला तुम्ही बघू शकता.
एक नंबर, एक नंबर होता.
हातबीत पण बघू शकता. So hello guys, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कशीच मंडळी, बरी आहेत का? तर बरी आहेत ना, बरी असलीच पाहिजे. तर चला आता मी नोटा उरवल्या ना, आज सकाळी सकाळी जाम नोटा उरवल्या. तर या बघा, या नकली नोटांचा बंडल घेतले आवरा, याच्यावल्या घेतल्या का, <laughs> याच्यावल्या घेतले. तर या बघा नोटा उरवायला कशा ठेवल्या मी. संद्रूप खोलला कसा सगळ्या नोटा उरून जातील, संद्रूप खोलला कसा सगळ्या नोटा उरून जातील. <laughs> याच्यावल्या नोटा घेतल्या आणि याच्यावल्या. तर चला आता बाबाचा सामान घ्यायला आलो इथं. मस्त किराणा दुकान आहे, सामान वगैरे घेतलेलं आहे. आणि आता जातो मी, माझा पण सामान भरायचा आहे धाब्याचा. आणि मी नेमका सामान विमान घेताना धाब्याचा आता व्हिडिओ बनवासाठी मला जरा अरेंज करायची, अरेंजमेंट कालची मध्ये बनली नाही, आज बघू बनली तर. तर चला गाईज, लाईक करा, फॉलो करा. I love you guys. ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. Take care. आणि ओके, तर आता आलेलो इथं आज जोवामध्ये जरा चॉकलेट घ्यायला, जरा भारी लागतात चॉकलेटा खायला, टाइमपास गाडी. त्या दिवशी नेलती 1 किलो, ती खपली. बोला आता अर्धा अर्धा किलो होता, सगळी जण खाताना गाडीत बसल्यावर मग. येस गायस, तर आलेलो आहे आता मस्तपैकी सामान वगैरे घेऊन, भाजीपाला सगळा हॉटेलचा सामान घेऊन आलेलो आहे. आले जरा बुट्टा बघायला, बुटा फाटल्या माझी, चप्पल नेली चोरून, बुटा बी नेली चोरून, चप्पल गेली पण होती गेली. तर आता आम्ही आलो इथं बुटा बिटा बघता जरा, कंची कंची चांगली आहेत बघता. ओके, मी आलो या हॉटेलवर. यांचे नेपालीची गाणी सुनून मेरा भी बोलने का टोन वैसा झाला. काय इतना चिकन में होएगा का माझा?
होएगा ना कितना?
काय का होएगा? एक लेग पीस डाल, एवढं चिकन का चिमूट भरे मुठ्ठी जाणे का. लेग पीस डाल जल्दी. तर गाईज, आता मी चिकन बनवतो मस्त की. हा लेग पीस डाल. चल आजा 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 आजा, इधर आ, इधर आ, ये ले मोबाईल ले. हा मोबाईल घेताना हात साफ कर शेमण्या.
मैं भी मोबाइल लेता, मैं हाथ साफ ना करके लेता मैं.
हा, लाईक करा, फॉलो करा. नाही nice. Right now I बनवी चिकन.
ब्राऊन रंग दे, मुन कट दे सारे मेरे टाउन दे, कुड़िये नी तेरे ब्राउन रंग दे, मुन कट दे सारे टाउन दे, टाउन दे. अरे तर जय श्री राम बोलो, जय श्री राम, भारत का बच्चा बच्चा जय श्री राम बोलेगा. आणि टाकला मी कांदा कच्चा, भारत का बच्चा बच्चा, टाकला कांदा कच्चा. लाईक करा, फॉलो करा आणि आपल्या चॅनलला ज्यांनी कोणी सबस्क्राईब नसेल केला त्यांनी जाऊन चॅनलला करा सबस्क्राईब. आता घेतला मी यो चिकन मसाला बनवाला, चिकन चिकन मसाला घेतला मी बनवाला बनवाला.
चिकन वाटी मारला तो.
थोडासा तेल त्याच्यात टाकला टाकला.
वाटी मारलो.
घेत कांदा आता मस्त पैकी शिजून.
धो धो. धुने पाणी धो ना.
कांदा बघा थोडासा शिजला शिजला.
हाँ, पाणी धो.
आता लसूण टाकता, लसूण, आता लसूण.
आज मोबाईल गोदी राखा ना.
आणि मस्त पैकी याला आता करून घेताव फ्राय.
उतरी राखा.
आणि मस्त पैकी आता करून घेताव लसूण फ्राय.
पाणी धो ना, पाणी धो.
अरे मग टाकता थोडीशी धनिया, ए भैया, थोडीशी टाकता धनिया. आणि मग लगेच टाकता मसाला मसाला. आता झाला असता मोठा गडबड घोटाला घोटाला. आणि टाकता थोडीशी हळद. घेतला मसाला घाटलून, चिकन घेतलाय धुवून आणि टाकता यो. आणि टाक घेता थोडासा पाणी आणि बनवता मी चिकन मसाला जाम भारी. काय सांगू तुम्हाला ही माझी कहाणी, हाल तर तुम्ही चाटत बसाल बोटा. इथं बघणाऱ्याचा काय काम नाही, इथं खाणाऱ्याचा काम आहे फक्त. आता मीठ टाकून घेताव. बघणारा इथं बघतच राहील ना, तोंडाला पाणी सुटतच राहील. शाकाहारी माणसाचा काम नाही इथं. आणि थोडासा टाकलाय मीठ.
सिंगर बनेगा तुम लोग को चॉकलेट लाए रे वो थोडा थोडा खा. आणि मस्त पैकी आता करून घेत आहोत नीट चिकन मसाला नीट आणि टाकताव त्यान थोडासा चावलाचा पीठ. वाटण हाय माझं बा, वाटण हाय बघ इथं. ह्यो टाकला थोडासा त्याच्यात खोबऱ्याचा वाटण आणि मग चिकन मसाला झाल्यावर वास घेऊन असा वाट बोटा मी चाटण. राम दे, असाच राम दे, बंद कर आता. ओके गायस, फायनली जेवण झालेलं आहे. दाखवायला विसरलो, फोन चालू होता. सगळा जेवण झालेला आहे. तेल थोडा जास्त झालेला पण मी नाही खाला, असू दे. चला जिमला जायचं आता. लाईक करा, फॉलो करा. I love you guys. आलेलं मस्त चिकन भात, भाकरी विकरी सगळं, डाळ भात, लोणचा, पापड, गुलाबजाम, दाल मखनी फकनी सगळी खाले. आणि इथं काटा आमच्या गावात. कमान, चल 2, चल 3, चल 4, चल 6, sorry sorry 5, sorry 6, 7. बघ माझा ट्रायसेप कसा A1. आता झालं 7. ट्रायसेप बघ कसा A1. काय काय. ओके ओके गाईस, तर मस्त आता आलेलो आहे हॉटेलवर. काय सांगू तुम्हाला, इकडं फुल रश आहे, फुल रश आहे. इकडं काम चालू आहे. नवीन नवीन आदमी आलेला आहे आमच्याकडे. नाम क्या है तेरा? नवीन आदमी, तेरा नाम? तेरा नाम तो बता गोरी सोनी. नरेंद्र, नरेंद्र पवार.
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी. ओ my God, तू चाइना का माल है रे. बाल बिल बहुत भारी दिख रहा है रे. ये शंकर बहुत एक्सपर्ट हो गया है कोंबडा साफ करने में. और वा वा वा, या शिपीचा वास आला, काय सांगू तुम्हाला, गावठी खायची इच्छा झाली. इकडं आता या भेजा टाकणार वाटतं, नाही काय माहिती. हे बोंबील इकडं पण गावठी आहे. कर पटापट साफ कर. बाल देखो गाइस, इसका बाल देखो, क्रिश पिक्चर का विलन दिख रहा है. ये पापड़ कौन सा है? मसाला है क्या?
नहीं,
यार, ऐसा पापड विपर कॅन्सल नको ना करू तुम्ही यार, गडबड कराल माहिती आहे का, घाटा कराल, घाटा कर रहेगा तुम, लफड़ा हो जाएगा फिर, वेरी बिग लफड़ा. पापड़ चिपका रे किसको तो जा. अरे बोल दादा पापड़ रेडी है, मग काय क्या? अरे लेव ना, तब तक टेबल खाली है, लेके आओ क्या बोल. बरोबर आहे का नाही? बरोबर आहे का नाही? संपवायला पाहिजे ना माल. लाईक करा, फॉलो करा. हाय, love you.
थांबा थांबा थांबा. अहो, माझा पण काढा नाही शेठ.
ओके गायस, तुमचं पण काढायचं आहे का? घ्या मग, घ्या, बोला काहीतरी.
शेठ, तुमच्यापाशी आलो, धन्यवाद. आम्हाला तुमचा नंबर द्या आणि तुमचं कार्ड द्या.
नंबर बिंबर सगळा भेटेल. टेस्ट बीस्ट चांगली आहे का आपली?
कार्ड द्या ना. आता खाऊ द्या तर पहिले.
खाला नाही कोंबडा? ठीक आहे, कोंबडा खाल्लाय.
कुठं अजून खाल्लाय? पहिला फर्स्ट टाइम आहे, फर्स्ट टाइम आलो भाऊच्या घरामध्ये, एक मिनिट आलो.
नक्की याल तुम्ही, नक्की याल. दुसऱ्या ब्लॉग मध्ये पण नक्की दिसाल.
दुसऱ्या वेळेस आम्ही चार नसतो, दुसऱ्या वेळेस 16 असतो.
नक्की नक्की नक्की.
16. 4 तारीख, 4 तारखेला आपला बर्थडे.
कोंबडा खाल्यावर मला सांगा. बर्थडे 4 तारखेला, हॅपी बर्थडे.
4 तारखेला आपला बर्थडे, फेब्रुवारीच्या 4 महिन्यामध्ये दोन, दुसरा महिना, 4 तारखेला बर्थडे आपला.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. ट्रक भरून, फॉर्च्युनर भरून.
धन्यवाद. आणि तुमच्या तिथे येणार बर्थडे करायला.
नक्की या, नक्की या. 4-5 कोंबडं खा.
चार पाच बघा ना आता तुम्ही घरवाले सगळे इकडेच.
मग घरी पण 2-3 या, घरी 2-3 या. हा, नक्की या.
पहिलं बायकोला बोलू द्या पहिल्यांदा उद्याच्याला जाऊन की बाबा इकडे जायचं का तिकडे जायचं, म्हणजे तुझ्या काय मैत्रिणी वगैरे असतील ते सांगा. तर आपलं कसं आहे माहितीये का, आपलं एकदम फ्रँकली आहे, काय करायचं ते समोर करायचं, मागं काय करायचं नाही.
नाही नाही, बरोबर. नाही, मागं काय नाही, बरोबर आहे तुमचा विषय, बरोबर आहे.
एकदम आहे.
कालच्या इनका बिल बी दे.
फक्त तुमच्यापाशी ठेवून जा.
तर चला काय, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच होता, शॉर्ट छोटासा ब्लॉग होता आजचा, जास्त काय मेरे को दाखवणे को भेटला नाही.
मला मासेच भेटेल
तर चला आजचा ब्लॉग इथंच एंड करूया.
दाखवणे को भेटणार नाही. वो हमारा हिंदी, मराठी, इंग्लिश, वो गावाला का भाषा सब एकत्र आहे.
हा. आता आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
बरं शेठ, माझा ऐका ना, तुमचं कार्ड कुठे?
तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, सॉरी काळजी घ्या, काळजी नका घेऊ, काळजी घ्या. तर चला का हां, <laughs> काळजी घ्या.
नाही, कालची घ्या, कालची, काल उरलेली ना तेवढी घ्या.
चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. I love you guys. ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केला ना, त्यांनी जाऊन पहिले चॅनलला सबस्क्राईब करा का. तर गाईज, मी सगळी व्हिडिओ रेडी केली होती, फक्त सगळा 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 डाउनलोडिंग, रेंडरिंग सगळ्या गोष्टी केलेल्या होत्या, फक्त अपलोडच करायची होती यूट्यूबला. पण दादाचा काय बोलतात त्याला उत्तर म्हणजे नाही, ते तो गोष्टी तो विषय नाही, म्हणजे कोंबडा कसा लागला दादाचा रिव्ह्यू घ्यायचा, त्याच्यामुळे आता रिव्ह्यू घेईल, परत व्हिडिओ अपलोड करीन.
भाऊ, मोठा भाऊ, बारका भाऊ.
कोंबडा बरोबर होता का?
एक नंबर.
खरंच का? बघू शकता दादाच्या तोंडावर तुम्ही बघू शकता, चांगला हातबीत पण बघू शकता, चांगला होता ना?
खरंच. हा, एक नंबर, एक नंबर होता.
चला लाईक करा, फॉलो करा, Pranay Patil Vlogs YouTube. Thank you, thank you, thank you, thank you.
Discount आम्हाला किती?
दिला ना डिस्काउंट दिला.
60 रुपये.
चला काय एंड करूया. Bye, good night, take care.
Okay, bye.